येळकोट येळकोट, येळकोट येळकोट, मेंढी माऊली, मेंढी माऊली, मेंढी माऊली,
जय मल्हार. जय मल्हार. सुखाची सावली. सुखाची सावली.
जय मल्हार. मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. मित्रांनो, खरं तर आज माझा एक वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त इतर कुठे न जाता मी या मेंढपाळांच्या वाड्यावर येऊन मला ज्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करता येईल त्या पद्धतीनं मी साजरा करण्याचा प्रयत्न केला. कारण या कलियुगामध्ये इतर ठिकाणी जाऊन मौज मजा केल्यापेक्षा ज्या समाजामध्ये माझा जन्म झाला, ज्या समाजाबरोबर माझी नाळ जोडल्या गेलेली आहे आणि त्या समाजाचं मला काहीतरी देणं आहे, म्हणून आज मी या ठिकाणी या रानमाळावरती पोहोचून माझ्या मेंढपाळ बांधवांना या ठिकाणी औषधं वाटप करून जे काय आमच्या मेंढ्यांना औषधी लागतात ती औषधं या ठिकाणी आपण आणलेली आहेत, जंतनाशक, आणि ती औषधं आपण या मेंढपाळांना वाटप केलेली आहेत. आणि या मेंढपाळांकडून मला एकच आशीर्वाद घ्यायचा आहे की आजपर्यंत या माझ्या जीवनशैलीमध्ये माझा जन्म 1985चा आहे आणि आज 2024 उजळलेला आहे. या कार्यकाळामध्ये माझ्या हातून कळत नकळत ज्या काही चुका झाल्या असतील त्या चुका मोठ्या मनाने माझ्या समाज बांधव मला माफ करतील, पण राहिलेल्या माझ्या आयुष्यामध्ये माझ्या समाजाकडून माझ्या समाजाची मला चांगल्या पद्धतीनं जशी सेवा करता येईल ती सेवा मी निस्वार्थ करण्याचा नक्कीच प्रयत्न करीन.